नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि काल माझी वाट पाहिली का? सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा की काल ह्याला लाईव्हला ताईची वाट पाहिली का? तर चला, पाहिली असेल छान आहे, नसेल पाहिली तर तरी पण छान आहे. तर चला, एक एक स्माईल द्या, एक स्माईल ताईसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. एक चेहऱ्यावर स्माईल ठेवायची आपला व्हिडिओ संपेपर्यंत, माझं लाईव्ह संपेपर्यंत. मला जोवर चिडवत नाही तुम्ही तोवर तुम्ही पण हसत राहायचं आणि मी पण हसत राहायचं. तर लवकर लवकर तुमचे सगळे प्रोडक्ट्स येत आहेत, कुरिअर करत आहे, रोजचे रोज सगळं चालू आहे, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांचे प्रोडक्ट्स पोहोचतील. 1 ते 4 मी ऑनलाईन असते, त्यावेळी हाय करून आपला नंबर वरती घेत जा, कारण मला 2 दिवसाचंच काम मी बघत असते. त्या 2 दिवसामध्ये तुमचा नंबर लागला तर पटकन तुमचं काम होतं. त्यामुळं हाय करून आपला नंबर दिवसभरात जेव्हा जेव्हा वेळ होईल, जोवर माझा तुम्हाला मेसेज येत नाही की तुम्हाला उद्या कुरिअर करत आहे किंवा रेकी करत आहे, तोवर हाय करून मेसेज वर घेत राहायचे. कोणीही 303ला 1 9172017303 या नंबरला कोणीही स्क्रीनशॉट पाठवायचे नाहीत, कोणीही फोन करायचा नाही. या गोष्टी लक्षात ठेवायच्या, नाहीतर मग माहिती आहे तुम्हाला, मला डिस्टर्ब नाही करायचं, फोन करून डिस्टर्ब नाही करायचं, काम करू द्यायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचतील. आणि नवीन काय काय मी जे तयार केलं आहे किंवा अजून नवीन काय काय येत आहे हे सगळ्यांना तुम्हाला बघायला मिळेल. तर सारिका लाईफस्टाईलला बघायला यायला विसरत जाऊ नका. त्याचप्रमाणे सबस्क्राईब पण करा, छोटीशी आशाला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि SS ज्योतिष कट्टा अगदी थोड्यावर आहे आपल्या 50,000 होण्यासाठी, तर प्लीज SS ज्योतिष कट्ट्याला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, म्हणजे 50,000चा तरी आनंद दाजींना आणि मला घेता येईल. तर चला आज सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला की मुलांचे अभ्यासात मन लागत नाही तर करा हे तोटके, परीक्षेत पास होतील. आता हा व्हिडिओ मी एखाद्या वेळेस आधी केला असेल, पण आत्ता खूप जणांना मागचा जाऊन व्हिडिओ बघायचा नाहीये आणि खूप जण सांगत आहेत की ताई आम्हाला आत्ता मुलांसाठी आम्ही काय करू ते सांग, मागचा व्हिडिओ सापडत नाहीये. त्यासाठी मी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे, कारण मुलं खुश तर आपलं सगळं आयुष्य खुश, ती संपत्ती आहे आपली. त्यामुळं मुलांनी अभ्यास केले, मुलांचं पायावर स्वतःच्या उभं राहिले की आईवडील खुश असतात. त्यामुळं त्यांच्यासाठी उपाय घेऊन आलेली आहे आज मी. कुणीही केले तरीही चालतात, आई वडील दोघांपैकी कुणीही केले, मुलांनी केले, मोठे असतील मुलं तर तरीसुद्धा चालतात. या प्रकारचे उपाय घेऊन आलेले आहे मी. शेवट मी आज ऑफर कशावर आहे, छोटीशी आशाला ऑफर कशावर आहे हे सांगणार आहे. त्याच्यामुळं बरेच दिवसाची ऑफर आहे, त्याच्यामुळं त्या ऑफरचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर चला, पहिल्यांदा आपल्या मुलांना अभ्यासाला बसवताना पूर्वेकडं तोंड करून बसवावं. आपल्या मुलं जिथं अभ्यासाला बसतात तिथं सरस्वती मातेचा फोटो, अगर आपलं सरस्वती यंत्र हे जरूर असावं. सरस्वती यंत्र जवळ असेल तर यंत्र, एंजल नंबर हे सगळं आपल्या जवळ राहतं. जिथं शक्य नाहीये फोटो लावणं तिथं क्रिस्टल हा पाहिजेच आहे. तर सरस्वती मातेचं काही ना काही तुमच्याजवळ पाहिजे आहे, म्हणजे तुम्हाला अभ्यासामध्ये मन लागेल. दुसरा उपाय, बुधवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला प्रत्येक विद्यार्थ्यांनी 3 प्रदक्षिणा घालाव्यात, म्हणजे बुधग्रह मजबूत होतो. बुधग्रह मजबूत झाला की बुद्धी वाढते आणि तल्लखपणे केलेला अभ्यास लक्षात राहतो किंवा जास्तीत जास्त वेळ आपण अभ्यासाला बसू शकतो आणि तो अभ्यास आपल्या लक्षात राहतो. दुसरा उपाय, एक बासरी आणा, पोकळ जी बासरी असते आपली लाकडी वाजणारी ती आणा. त्या ह्याच्यावर आपल्या कुंकामध्ये थोडंसं रोज वॉटर घाला आणि बर्ड्सनं लिहिलं तरी चालेल किंवा कशानंही लिहिलं तरी चालेल, ओम नमो भगवते वासुदेवाय एवढं त्या बासरीवर कुंकवानं जप लिहा, हा मंत्र लिहा आणि त्याला एक मौली बांधा, नाडा बांधा, छोटासा नाडा एक बांधा त्याला. अभ्यास करताना त्या खोलीत, ज्या खोलीत अभ्यास करतात त्या खोलीच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ती बासरी लावून ठेवा. त्याला बाकी काही करायचं नाहीये, ती बासरी तिचं काम करेल, ओम नमो भगवते वासुदेवाय ते त्यांची ऊर्जा त्यांना देत राहील, पण ती बासरी बांधायची आहे. आणि सरस्वती मातेचा फोटो किंवा क्रिस्टल हा आपल्या जवळ पाहिजेच आहे. झोपायच्या आधी चांदीच्या ग्लासमध्ये पाणी द्या, पाणी ठेवा आणि ते पाणी सकाळी प्या, त्यामुळं सुद्धा बुद्धीमध्ये वाढ होऊ शकते. आता चांदीचा ग्लास घरामध्ये नाहीये तर चांदीची एखादी फिंगर रिंग जरी त्याच्यामध्ये तुम्ही टाकली, साध्या शणी घ्यायचा नाही, म्हणजे तांब्याच स्टीलचा हे घ्यायचा नाही, काचेचा घ्या ग्लास, त्याच्यामध्ये चांदीची अंगठी टाका, पाणी भरून ठेवा, सकाळी त्यांना ते प्यायला द्या. चांदीचा ग्लास असेल तर चांदीच्या ग्लासमधनं प्यायला द्या. त्याचप्रमाणे पन्ना वापरणं मुलांसाठी, जी मुलं आता 10वीच्या पुढं आहेत म्हणजे 11वी 12वीला आहेत, त्या मुलांनी पन्ना वापरणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पन्ना वापरू शकत नसाल तर ग्रीनजेट ब्रेसलेट वापरणं अतिशय, परवाच्या लाईव्हला खूप सारे तुमच्या कमेंट्स येत होत्या विद्यार्थ्यांसाठी, तर ग्रीनजेट ब्रेसलेट हे खास विद्यार्थ्यांसाठी आहे, तर हे ब्रेसलेट सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा पन्ना वापरू शकता. त्याचप्रमाणे वेलची, सुंठ, मिरी आणि गूळ ही पावडर एकत्र वाटा, आणि मुलांना झोपताना खायला द्या. आपोआपच त्यांचा मानसिक ताणतणाव जातो आणि त्यांना शांत झोप येते आणि झोपेतून उठल्यावर पहाटे लवकर जाग येऊन पहाटेचा जो प्रहर असतो अभ्यासाचा तो त्यांना मिळतो आणि त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते किंवा अभ्यास करण्याच्या याच्यामध्ये वेळेमध्ये वाढ होत जाते किंवा लक्षात राहण्याच्या सीमेमध्ये वाढ होत जाते. वेलची, सुंठ, मिरी आणि गूळ, एकच मिरा घ्या, काही जास्त घ्यायची गरज नाही, एकच मिरा घ्या, गूळ जास्त घ्या. अभ्यास करताना कुठलाही असो, तुम्ही कितीही मोठा अभ्यास करत असो तरी सुद्धा अभ्यास करताना बसायच्या आधी आपला वही पेन, आपला डेस्क याला वंदन करावं. 2 मिनिटं सरस्वती मातेला आपल्या मनामध्ये तिचं नाव घ्यावं, वंदन करावं आणि मगच अभ्यासाला सुरुवात करावी. मंगळवारी पावशेर कच्चे दूध आपल्या मुलाच्या अंगावरून उतरून जो रस्त्याने एखादा डॉग असेल, स्टे डॉग जे फिरत असतात त्या डॉगला प्यायला द्यावं. काळा असेल अजून छान, 2 रंगाचा असेल त्याहून छान, नाही कोणी भेटेल तर जो भेटेल त्याला ते दूध पाजून टाका. या साध्या छोट्या उपायांमुळं तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये खूप सारी प्रगती होणार आहे. मुलं तुमची आत्ता उद्धट आहेत, ऐकत नाहीयेत, उलटं बोलतायत, रडतायत, जेवत नाहीयेत, खेळतच बसतायत, अभ्यास म्हटलं की त्यांना आजारपण येतंय, शाळा म्हटलं की नको म्हणतायत, खोटं बोलतायत. या सगळ्यावर हे सगळे रामबाण उपाय आहेत, छोटे छोटे उपाय आहेत, हे घरातले घरात आहेत. नाही ब्रेसलेट घ्यायचं काही नाही, तुम्हाला तुमची परिस्थिती नाहीये, पण मुलांना मात्र शिकवायचंय, तर हे सारे उपाय तुम्ही करत राहा. त्याचबरोबर आता सांगते तुम्हाला मी की आजपासून काय ऑफर चालू होत आहे. छोटीशी आशावर आजपासून ऑफर चालू होत आहे ब्रेसलेटवर. का ब्रेसलेटवर ऑफर चालू होत आहे ते आता ऐका, की रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. रक्षाबंधनाला आपण भावाला राखी बांधतोच, पण भाऊ आणि बहीण यांची नाती किती घनिष्ठ असतात की काहीही असो बहिणीच्या मनात हीच माया असते किंवा भावाच्या मनात हीच माया असते, आपल्या बहिणीचं चांगलं व्हावं. तर त्यासाठी राखीबरोबर तुम्ही त्यांना त्यांच्या आयुष्यात ज्याची गरज आहे ते ब्रेसलेट तुम्ही त्यांना देऊ शकता. राखी बांधा, मौली बांधा, काही बांधा, पण त्याच्याबरोबर ब्रेसलेट हे त्यांना जरूर द्या. काही भाऊ जर वापरत नसतील ब्रेसलेट तर आपल्या वहिनीच्या ताब्यात द्या आणि सांगा की बाबा त्यांच्या उशाखाली ठेव, त्यांच्या बॅगेत ठेव, कुठेही ठेव, काही कर, आणि जर कोणी काहीच ऐकत नसलं तर लक्ष घालू नका. तर ब्रेसलेट ज्यांना द्यायचं आहे त्यांना, आपले भाऊ विद्यार्थी आहेत, विद्याभ्यास करत आहेत, तर त्यांना तुम्ही ग्रीनजेट ब्रेसलेट देऊ शकता. भावालाच असं नाही तर भावानं बहिणीला सुद्धा रिटर्न गिफ्ट म्हणून ब्रेसलेट देऊ शकता. दुसरं ब्रेसलेट आहे ऑफरमध्ये मिळणारे, वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारायची आहे. दुसरं ब्रेसलेट आहे ते म्हणजे पिंक टायगर I bracelet हे घरामधल्या कौटुंबिक समस्यांना दूर करतं आणि सगळ्या परिवारामध्ये प्रेम राहतं. कुणी घालू शकतं. कोणतंही ब्रेसलेट स्त्रियांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात घालायचं आहे, कारण उजव्या बाजूला आहे शिव आणि डाव्या बाजूला आहे शक्ती, त्यामुळे तरच त्याचा फायदा होतो. कोणत्याही हातात घालून चालत नाही. दुसरी गोष्ट, कोणताही क्रिस्टल असो त्याला रेकी केली नाही तर तो दगड असतो. क्रिस्टल म्हणजे काय? खडा. खडा म्हणजे काय? दगड. हे समुद्रात सापडणारे, डोंगरात सापडणारे, समुद्राच्या खाली सापडणारे क्रिस्टल हे सगळे दगड आहेत. याला युनिव्हर्सने एवढे छान छान रंग दिलेले आहेत, पण त्याला रेकी ही ऊर्जा सगळ्यात महत्त्वाची आहे. जिथं रेकी नाही तिथं त्या ब्रेसलेटचा किंवा त्या क्रिस्टलचा काही एक प्रभाव पडत नाही. त्यामुळे ह्याला योग्य माणसांकडनं रेकी करून मगच वापरावा, नाहीतर कुठंतरी बांधलेलं दिसलं, 10-20 रुपयाचं घेतलं आणि घातलं, काही होणार नाही, वाईटही होणार नाही, चांगलंही होणार नाही, हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे फिरोजा, फिरोजा किती गरजेचा आहे. आज आपण मोठ्या मोठ्या कलाकारांच्या हातात का अंगठ्या बघतो, ब्रेसलेट बघतो, सगळं बघतो. म्हणजे फिरोजा हे name, fame, property, luxury life सगळं मिळून देणारा आहे हा म्हणजे फिरोजा. तर फिरोजा ब्रेसलेट सुद्धा ऑफरमध्ये आहे, तुम्ही एकमेकांना गिफ्ट देऊ शकता. ऑफरचा लाभ घ्या गिफ्ट देताना. गिफ्ट द्या, स्वतःला घ्या. मी आपली रक्षाबंधनासाठी ऑफर ठेवले. शनी ब्रेसलेट, आपल्या भावांना साडेसाती चालू आहे, आपल्या बहिणीला साडेसाती चालू आहे, जरूर त्या दिवशी त्यांना शनीचं ब्रेसलेट गिफ्ट करा किंवा तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा घेऊ शकता. दुसरं सगळ्यात भन्नाट चालू आहे बघा, मी सुद्धा हातातनं काढलं नाहीये, एवढा मला सुद्धा याचा फायदा होतोय. 520च्या राजाचं ब्रेसलेट काय घडवलं आणि कसं घडवलं हेच कळलं नाही, पण यामध्ये सगळंच येतंय. सिट्रीन येतोय, शुक्रमणी येतोय, टायगर I येतोय, वर 520चा राजा येतोय, सगळं येतंय. त्यामुळे हेही ब्रेसलेट तुम्ही गिफ्ट करू शकता. त्याचबरोबर सेवन चक्रा. सेवन चक्रा जर आपले भाऊ बहीण थोडे मोठ्या वयाचे असतील आणि त्यांना आजारपण येत असेल तर तुम्ही त्यांना सेवन चक्रा गिफ्ट करू शकता किंवा स्वतःसाठी घेऊ शकता ऑफरमध्ये. सुलेमानी हकी, कोणाची नजर, जादू टोना, मॅजिक जे काही तुम्हाला होत आहे, दृष्ट लागत आहे, नजर दोष येत आहे, त्या सगळ्यावर रामबाण उपाय आहे सुलेमानी हकीक. तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एकदम ऑफरमध्ये छान किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. दुसरा आहे आपला सिट्रीन. सिट्रीन काय काम करतो हे काय सांगायलाच नको. त्यामुळे सिट्रीन हा पैसा आकर्षित करून देतो. ज्या हातामध्ये असेल त्या हातानं खर्च कमी होतो, खर्च कमी झाल्यावर आवक आपल्याकडे वाढते आणि कर्ज बाजारातून मुक्तता करतो. हा आहे सिट्रीन. याचमध्ये छोटासा ट्री सुद्धा आता आलाय, तो सुद्धा गिफ्टिंग ऑप्शनसाठीच ठेवलेला आहे मी, तर तो सुद्धा तुम्ही छोटासा ट्री घेऊ शकता. हा आहे गोल्डन पायराईड हा आहे, गोल्डन पायराईड, तर नवीन आलेला आहे आपल्याकडं. तर हा सुद्धा तुम्ही एकमेकाला गिफ्ट किंवा स्वतःसाठी घेऊ शकता. पायराईडचंच काम करणार, पैसा आकर्षित करून आणणार, फक्त कलर चेंज आहे त्याचा, थोडा काळा असतो, हा सोनेरी आहे. पैसा आकर्षित करून आणणार, बुद्धी चांगली करणार, कशात काय करावं, बिझनेसमध्ये कसं डोकं लावावं किंवा व्यवसायात कसं डोकं लावावं किंवा नोकरीत कसं डोकं लावावं, हे सगळं शिकवणारं ब्रेसलेट हे काम करत असतं. त्याचबरोबर ज्यांना मानसिक काळजी, मानसिक चिंता आहे त्यांच्यासाठी आहे जांभळं ब्रेसलेट. ते कोणी डिप्रेशनमध्ये गेला असेल, कोणाला काय वाटत असेल, मानसिक स्थिती त्यांची नीट नसेल, दबाव येत असेल, भीती वाटत असेल, तर त्यांच्यासाठी ते ब्रेसलेट आहे. त्याचबरोबर घेऊन आले मी पायराईडचा आपला गळ्यात घालायचा पेंडल, पायराईडचं गळ्यात घालायचं पेंडल, ते सुद्धा ऑफरमध्ये घेऊन आलेली आहे मी. तर हेही तुम्ही घेऊ शकता, एकमेकांना गिफ्ट करू शकता. त्याचबरोबर आपला छोटूसा कछवा धमाकेदार काम करत आहे ज्यांच्या पर्समध्ये आहे ते, तर कछवा सुद्धा आपण घेऊ शकता. ऑफर प्राइसमध्ये या सगळ्या वस्तू आहेत आणि सगळ्यात मोठी ऑफर आहे ती म्हणजे विशचिट बॉक्स. विशचिट बॉक्स हा असा आहे की त्याच्याबरोबर आतून असा असतो, चारी बाजूला त्याच्या आरसे असतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलीही विश आपण लिहून ठेवली ती ती चारी बाजूनं सक्सेस व्हायला मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला ह्यात मिळतो कुबेर क्रिस्टल आणि एक सिट्रीनचा खडा, हे दोन्ही तुम्हाला मिळत असतं ह्याच्याबरोबर बिलकुल फ्री, नो कॉस्ट. तर हे आहे विशशीट बॉक्स. तुम्ही ह्याचा गल्ला म्हणून वापर करू शकता. मी अनेक व्हिडिओमध्ये ह्याचे उपाय पण सांगितलेले आहेत, पुढं पुढं पण सांगत राहील. तर ह्याच्यावर सुद्धा रक्षाबंधनासाठी एकमेकाला गिफ्ट देण्यासाठी असे आयटम एक छानपैकी त्यांचंही चांगलं होऊ दे आणि आपलंही चांगलं होऊ दे या हेतूनं, तर हा पण बॉक्स आपल्याकडं ह्याला आहे, ऑफरमध्ये आहे. तर त्या सगळ्या ऑफरचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर शनिवार रविवार सोडून 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरायचं नाही, आपलं आपलं बक्षीस न्यायला विसरायचं नाही आणि गप्पा मारायला पण विसरायचं नाही आणि एस ज्योतिष कट्टाला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.